सध्या तरी या संपूर्ण मॉल प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती आहे ती देण्यात आलेली नाहीये. या संदर्भात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही, कारण की ज्या वेळेला ही घटना, हा प्रकार समोर आलेला होता त्यावेळेला तातडीने हे मनसेचे कार्यकर्ते कुठलीही पोलीस प्रशासनाला माहिती न देता या मॉलमध्ये शिरले होते आणि या ठिकाणी एकच राडा झालेला आणि त्यानंतर या मॉल प्रशासनाकडून सावरासावर करण्यात आली आणि हा जो कर्मचारी आहे याची बदली रद्द करण्यात आलेली होती. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांकडून देखील हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं होतं.
आता मनसेनं काही याबद्दल माहिती दिली आहे का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? त्यांच्या काही मागण्या आहेत का?
मनसे कार्यकर्त्यांकडून फक्त एकच भूमिका अशी स्पष्ट करण्यात आलेली होती की ज्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी काम करत असेल तर त्या ठिकाणी कुठलीही धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत किंवा त्या ठिकाणची कुठलीही भूमिका घेतली जाऊ नये. या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांचा असा आरोप होता, ज्या व्यक्तीने या कर्मचाऱ्याची बदली केली होती तो व्यक्ती मुस्लिम होता आणि हा जो कर्मचारी आहे तो हिंदू आहे असं.
अमोल, तुम्हाला थोडंसं थांबवते. मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, अतिशय खरं तर घृणास्पद प्रकार आहे. टिळा पुसण्यास नकार दिल्याने एका कर्मचाऱ्याची बदली केल्याचा आरोप केला जातोय आणि मनसेनं या विरोधात आवाज सुद्धा उठवलेला आहे. तुम्हाला ही सगळी घटना माहिती आहे का?
नाही, मी जरा काही वैयक्तिक कौटुंबिक कामामध्ये होतो, माझी आई जरा आजारी असल्यामुळे. ते असून दे. हे कुठे घडलंय? मला भांडूपला घडलंय का?
हो हो, भांडूपच्या क्रोमा मॉलमध्ये हा सगळा प्रकार घडला.
बर, त्या कर्मचाऱ्याला कामावर घेतलंय ना परत, ज्याला काढलंय त्याला?
हो, खरं तर त्याने टिळा लावला होता, त्यामुळे त्या कर्मचाऱ्याची बदली करण्यात आली.
नाही, ह्यांना जर टिळे लावण्याचा त्रास होत असेल ना तर ह्यांचे कपाळ फोडले जातील, लक्षात ठेवा.
हम्म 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 हम्म
हा, Mumbai मध्ये मराठी माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला राजसाहेब आणि राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक खपवून घेणार नाहीत.
हम्म
आणि माझी या क्रोमाच्या मॅनेजमेंटला शेवटची विनंती आहे, हा, नीट समजून घ्या.
हम्म हम्म हम्म
आणि या माध्यमातून Mumbai तल्या सुद्धा इतर लोकांना अशीच विनंती आहे की मराठी माणसावर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नका.
हम्म हम्म
आम्हाला आमचे हात मोकळे करायला लावू नका.
नक्कीच अभ्यंकरजी, मनसेनंच खरं तर या विरोधात आता आवाज उठवलेला आहे.
Mumbai
पुढे मॉल प्रशासन आता काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल.
नाही, भूमिका काय घ्यायचा संबंध येत नाही. सॉरी, मी तुम्हाला इंटरप्ट करतोय.
हा हा, बोला बोला.
मॉल प्रशासन नाही, ह्याची जी कोणी मॅनेजमेंट आहे त्यांना सांगतो तुमच्या माध्यमातून भूमिका हीच घ्यायला लागेल की नोकरी सुद्धा पहिली प्राधान्याने मराठी माणसालाच द्यावी लागेल.
हम्म हम्म हम्म
आणि ह्याला जर काढलं असेल ना तर त्या पहिल्या प्रशासनाने ह्याची माफी मागितली पाहिजे त्या कर्मचाऱ्याची की आम्ही चुकलो म्हणून.
हम्म नक्कीच नक्कीच
कारण तो अपमान टिळ्याचा आणि टिळ्याचं महत्व तुम्हाला माहिती आहे Mumbai महाराष्ट्र हिंदूमध्ये काय आहे.
नक्कीच अभ्यंकरजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ कर दीजिए। और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना।
तर आताची एक महत्वाची आणि मोठी बातमी पाहूयात. इंद्रायणी नदीतला पूल आता कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळ ही घटना घडलेली आहे. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. काही पर्यटक जखमी झाल्याची माहिती मिळते. मोठी आणि महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय.
इंद्रायणी नदीतला पूल कोसळलेला आहे आणि यामध्ये काही पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे. कुंडमळ्याजवळची ही घटना घडलेली आहे. काही पर्यटक वाहून गेल्याची सुद्धा सध्या माहिती मिळते. महत्वाची बातमी आहे, इंद्रायणी नदीतला पूल कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळची ही घटना आहे. या पूल कोसळल्यामुळे 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती सध्या व्यक्त केली जाते. 20 ते 30 पर्यटक वाहून गेल्याची भीती आहे. कुंडमळ्याजवळचा इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलेला आहे आणि यामध्ये काही पर्यटक आता वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. अतिशय महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांच्याकडून. चैत्राली, नेमकं काय घडलंय?
खरं तर ही पुण्यातलं सगळ्यात पर्यटन स्थळ जे आहे त्या ठिकाणी अनेक पर्यटक जे आहेत या कुंडमळ्यामध्ये येत असतात पर्यटनासाठी आणि आजचा रविवारचा दिवस असल्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी आले होते, वर्षविहाराचा आनंद घेण्यासाठी आले होते. खरं तर हा कुंडमळा ओलांडण्यासाठी हा पूल जो आहे तो अनेक वर्षापासूनचा हा पूल आहे, मात्र तो काही वर्षापासून जो आहे तो जीर्ण झाला होता. एका बाजूनी दुसऱ्या बाजूला जाण्यासाठीचा हा पूल आहे आणि हाच पूल जो आहे तो कोसळलेला आहे. यामध्ये जे आहे ते 20 ते 25 जण बुडाल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे. मात्र सध्या जे आहे ते रेस्क्यू त्याचप्रमाणे पोलीस जे आहेत ते घटनास्थळी पोहोचत आहेत आणि त्यानंतरच नेमकं किती जण या ह्याच्यामध्ये बुडालेले आहेत किंवा जी भीती व्यक्त जाते ती नेमकी काय आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
चैत्राली, ही सगळी घटना नेमकी किती वाजता घडलेली आहे आणि सध्या मदत कार्य आणि शोध कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
3:30 ते 3:45च्या सुमारास जे आहे तो हा पूल कोसळल्याची माहिती सध्या मिळत आहे आणि या ठिकाणी जे आहे ते रेस्क्यू टीम काही वेळातच रेस्क्यू टीम जे आहेत ते या ठिकाणी पोहोचत आहे आणि रेस्क्यू करण्यासाठी जर काही पर्यटक बुडाले असतील तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी जे आहेत ते टीम जे आहे ते या ठिकाणी पोहोचत आहेत आणि काही वेळातच हे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे.
स्थानिक प्रशासनासोबत NDRF ची वगैरे टीम सध्या तिथे दाखल झाली का आणि किती पर्यटक वाहून गेलेत, काय अंदाज आहे?
सध्या जे आहे ते या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर NDRF ची कोणतीही टीम सध्या या ठिकाणी आलेली नाही. स्थानिक ज्या रेस्क्यू टीम आहेत त्याच टीम त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि हे मदत कार्य सुरू करण्यात येणार आहे तातडीने आणि जर गरज पडलीच तर या ठिकाणी NDRFच्या टीमला देखील पाचारण करण्यात येणार आहे.
चैत्राली, सध्या काय परिस्थिती पाहायला मिळते? प्रशासनाकडून काही माहिती देण्यात आली आहे का?
अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत अशी माहिती आलेली नाहीये. फक्त भीती व्यक्त केली जात आहे की या ठिकाणी जे आहे ते 25 ते 30 जण जे आहे ते बुडाल्याची भीती जी आहे ती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. मात्र कोणताही अधिकृत आकडा जो आहे तो या ठिकाणी आलेला नाहीये. आपण जर पाहिला गेला तर या ठिकाणी भीती व्यक्त केली जात आहे. काही वेळातच रेस्क्यू टीम जे आहेत ते या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्यानंतरच अधिकृत माहिती जी आहे ती आपल्याला.
शोध कार्य, बचाव कार्य सध्या कशा पद्धतीने सुरू आहे?
या ठिकाणी काही वेळातच आता रेस्क्यू टीम ज्या आहेत त्या पोहोचत आहेत आणि आपण पाहिलं गेलं तर मावळ स्थानिक टीम जी आहे टीम ती या ठिकाणी पोहोचून जी आहे ती रेस्क्यू करण्याचं काम जे आहे ते करत आहे. नक्की किती जण बुडाले आहेत याच कुंडमळ्यामध्ये जे आहे ते विविध ठिकाणी जे आहे ते बुडाले आहेत का याचा शोध घेतला जातोय आणि त्यानंतरच हे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू जर वाहून गेलेले असतील तर त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात येणार आहे. मात्र या कुंडमाळ्यामध्ये जे आहेत ते मोठे मोठे भोवरे देखील आहेत, त्यामुळे या भोवऱ्यांमध्ये देखील हे पर्यटक अडकण्याची जी शक्यता आहे ती व्यक्त केली जात आहे.
चैत्राली, नक्कीच आमच्यासोबत अशाच पद्धतीने आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही बातमी सांगूयात. इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळ ही घटना घडली. काही पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे, तर 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची माहिती आहे. सध्या प्रशासनाकडून बचाव कार्य केलं जात आहे. खरं तर हा पूल जीर्ण झाला होता आणि हाच पूल आता वाहून गेलेला आहे. इंद्रायणी नदीवरचा पूल आता कोसळलाय. आणि महत्वाची अपडेट आहे, 5 ते 6 पर्यटक दगावल्याची भीती सुद्धा आता व्यक्त केली जाते. इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळची घटना आहे. काही पर्यटक जखमी झाले, मात्र यामध्ये आता 5 ते 6 पर्यटक दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. हा पूल जीर्ण झाला होता. गेल्या काही वर्षांपासून या पुलाबद्दल अनेक तक्रारी येत होत्या. आज वीकेंड निमित्त आणि वर्षविहारासाठी अनेक पर्यटकांची या ठिकाणी गर्दी झाली होती आणि याच वेळी इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळची ही घटना आहे. काही पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे. 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची माहिती आहे. दरम्यान आता 5 ते 6 पर्यटक दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. प्रशासनाकडून सध्या बचाव कार्य इथं सुरू करण्यात आलेले आहे. इतर पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी सध्या प्रयत्न केले जातात, मात्र 5 ते 6 पर्यटक आता दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. वीकेंड निमित्त पर्यटकांचं आकर्षण असलेल्या या कुंडमळ्यावर पर्यटकांची गर्दी होती आणि याच वेळी हा पूल कोसळला. स्थानिक आमदार सुनील शेळके सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेळकेजी, अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलेला आहे. सध्या तुमच्यापर्यंत काय माहिती येते, कारण 5 ते 6 पर्यटक दगावल्याची भीती सुद्धा व्यक्त होतीये.
त्या ठिकाणी 5 ते 6 जण दगावल्याची माहिती अजून तरी अधिकृत नाहीये, परंतु तिथं जे स्थानिक शेतकरी सांगतायत ती माहिती मला फोनवरूनच कळाली आहे. मी 10 मिनिटांमध्ये त्या घटनास्थळी पोहोचतोय, परंतु आता जी मला माहिती मिळते त्यामध्ये एकच व्यक्ती दगावल्याची माहिती अधिकृत मला पोलीस प्राथमिक स्वरूपामध्ये मला आता पोलीस विभागाकडून मिळाली आहे. तिथं पोलीस प्रशासन आहे, NDRF ची टीम पोहोचतीये, तळेगाव आणि देहूरोड कॅन्टोन्मेंट आणि नगर परिषद टीम सुद्धा या ठिकाणी पोहोचतीये. अँब्युलन्स आहेत, अडकलेल्यांना बाहेर काढण्यामध्ये देखील आता यश येतंय. काही जणांनी त्या पुलावरती टू व्हीलर घेऊन गेले, तो खरं तर पादचारी मार्ग आहे आणि त्यामुळे त्या पुलाची ही दुर्घटना घडलेली आहे.
शेळकेजी, खरं तर हा पूल जीर्ण होता अशी माहिती मिळते आणि गेल्या काही वर्षांपासून याच्याबद्दल तक्रारी सुद्धा होत्या का?
शेळकेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र अतिशय महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलेला आहे. कुंडमळ्याजवळ ही घटना घडली आहे. खरं तर कुंडमळ्याजवळ वर्षाविहारासाठी पर्यटक येत असतात आणि याच वेळी हा पूल कोसळलेला आहे. तर मावळच्या कुंडमळ्याजवळचा पूल वाहून गेलाय. पुलावर पर्यटक उभे असतानाच हा पूल कोसळलाय. अनेक पर्यटक नदीपात्रात वाहून गेल्याची भीती आता व्यक्त केली जाते. तर काही वेळापूर्वी आपण आमदार सुनील शेळके यांच्याशी संपर्क केला होता, त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. एकच व्यक्ती वाहून गेलाय अशी माहिती त्यांच्यापर्यंत सध्या मिळालेली आहे. प्रशासनातर्फे सध्या बचाव कार्य केले जाते. पर्यटकांना सध्या बाहेर काढलं जाते आणि त्यांना उपचारासाठी सध्या रुग्णालयात दाखल केलं जाते. स्थानिक प्रशासन, पोलीस त्या ठिकाणी आता गेलेले आहेत आणि सध्या बचाव कार्य सुरू आहे अशी माहिती त्यांनी दिली होती. वीकेंड निमित्त पर्यटकांचं आकर्षण असलेल्या कुंडमळ्यावर आज पर्यटकांची गर्दी पाहायला मिळाली आणि याच वेळी हा पूल कोसळलाय. पुन्हा एकदा आपण जाऊयात आमच्या प्रतिनिधी चैत्राली यांच्याकडे. चैत्राली, खरं तर काही वेळापूर्वी आम्ही आमदार सुनील शेळके यांच्याशी सुद्धा संपर्क केला आणि त्यांनी म्हटलं की सध्या बचाव कार्य सुरू आहे, एक व्यक्ती वाहून गेला अशी माहिती मिळते. तुमच्याकडे काही अधिकचे अपडेट्स आहेत का? तर आपण सध्या पाहतोय की इंद्रायणी नदीवरचा पूल वाहून गेलाय. खरं तर तो पादचारी पूल होता आणि तो त्या पुलावर टू व्हीलर घेऊन जाण्यात आली आणि त्यामुळे पूल कोसळला. खरं तर पूल काही वर्षांपासून जीर्ण झाला होता अशी माहिती सुद्धा आता समोर येते. तो पादचारी पूल होता आणि त्या पुलावरूनच गाडी नेण्यात आली आणि त्यामुळे हा पूल कोसळल्याची माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिली होती. आपण पुन्हा जाऊयात आमच्या प्रतिनिधी चैत्राली यांच्याकडे. चैत्राली, आमदार सुनील शेळके यांनी एक महत्त्वाचा मुद्दा इथे मांडला. खरं तर हा पादचारी पूल होता आणि या पुलावरूनच दुचाकीची वाहतूक होत होती.
कल्याणी, खरं तर हा जो पूल आहे तो मागील अनेक वर्षापासून जो आहे तो या ग्रामस्थांची मागणी होती की या ठिकाणी मोठा पूल तयार करण्यात यावा, अशी देखील मागणी अनेक वर्षापासूनची इथल्या ग्रामस्थांची होती. कुंडमाळा या ग्रामस्थांनी अनेक वर्षापासून ठिकाणी नवीन पूल व्हावा यासाठी सरकारकडे पाठ प्रकारचा पूल जो आहे तो नवीन पुलाचा प्रस्ताव या ठिकाणी आला नाही आणि त्यानंतर हा पूल जो आहे तो वर्षानुवर्ष हाच पूल जो आहे तो वापरण्यात येत होता. हा पादचारी पूल होता.